तर याच्यात एक आपला पण महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांना जो पडलेला आहे की आता कृषी मंत्री कोण होईल बाबा, आणि कृषी मंत्री जे कोणी होतील त्यांच्यासमोर पुढची आव्हानं काय असणार आहेत? कारण महायुतीनं आपण जसं बघितलंय संपूर्ण कर्जमाफी असेल किंवा भावांतर योजना असेल, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणं असेल, अशा वेगवेगळ्या घोषणा दिलेल्या आहेत, आश्वासनं दिलेली आहेत शेतकऱ्यांना.
हो,
त्याच्यामुळे आता हे पुढे यांच्यासमोर काय आव्हान असणार आहे कृषी मंत्री जे कोणी होतील त्यांच्यासमोर?
नाही तर कृषी मंत्री कोण होणार हा त्याचा गैरलागू प्रश्न आहे.
हम्म.
कारण एकंदर कृषी मंत्र्यांचं कर्तृत्व बघितलं तर आधीचाच मंत्री बरा होता असं म्हणायची वेळ पुढच्या मंत्र्याची आली.
प्रत्येक वेळेस येते.
इतका वाईट कारभार सध्या सुरू आहे. त्यामुळे कृषी खात्याचा जर आपण कारभार बघितला तर ते एकदम त्याची वाट लागली असं म्हणायला हरकत नाही आहे. त्याच्यामुळे मग ज्याला काही दूरदृष्टी आहे आणि ह्या क्षेत्रातल्या ज्या समस्या सोडवण्यासाठी स्ट्रक्चरल रिफॉर्म्स, संरचना सुधारणा करण्याची काय आवश्यकता आहे ह्याची जाण ज्याला आहे अशा व्यक्तीला जर कृषी मंत्री केलं तर मग याच्यामध्ये काहीतरी बदल होऊ शकतात.
हम्म.
पण तसे चेहरे आता काही दिसत नाही आहेत.
हम्म.
त्याच्यामध्ये एक प्रॅक्टिकल सोल्युशन असं आहे की मुख्यमंत्री होईल त्यांनी स्वतःकडे जर कृषी खातं ठेवलं तर मग त्याच्यामध्ये थोडाफार फरक पडू शकतो.
हम्म.
पण मुळात कृषी खा शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनच चुकीचा आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मग ह्यांनी जे काही नॅरेटिव्ह सेट केलं म्हणजे ह्यांना तंत्र अवगत झालं म्हणजे काय झालं तर हे म्हणजे आता भाजपचे जे काही समर्थक शेतकरी होते किंवा कार्यकर्ते होते ते काय म्हणायचे की शेतमालाला भाव मिळत नाही, ठीक आहे, ते काय जागतिक परिस्थितीवर अवलंबून असतं, पण हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार आम्हाला पगारी तर देते ना.
हम्म.
पगारी म्हणजे काय तर हे
पी एम किसान आणि अन्न हा हो.
पी एम किसानचे जे काही पैसे मिळतात ते, किंवा लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात ते, वयोश्रीमधून पैसे मिळतात ते, किंवा निराधारमधून पैसे मिळतात ते, हे दर महिन्याला जे काही पैसे डायरेक्ट खात्यात जमा होतात तर ते ह्याला उत्तर आहे अशा प्रकारचं नॅरेटिव्ह त्यांनी सेट केलं. म्हणजे थोडक्यात काय तर लाडकी बहीण योजना ही गेम चेंजर ठरलीच.
होय.
म्हणजे ज्या प्रकारे एक स्विंग मिळाला त्यांना तर त्याच्यामध्ये या लाडक्या बहीण योजनेचा मोठा रोल आहे हे आपल्याला नाकारता येत नाही.
रोल आहे.
आणि विशेषतः ग्रामीण महाराष्ट्रामध्ये ते चाललं. आणि ह्याच्यामध्ये भाजपने जे काही हातखंड तंत्र वापरले तर मायक्रो मॅनेजमेंटमध्ये तो एक विचार राहिला की धार्मिक ध्रुवीकरणाचं राजकारण त्यांनी केलं, बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ आहे.
हो. हम्म.
तर आधी वाटलं की हे चालणार नाही, परंतु ज्या पॉकेटमध्ये ते चालेल असं त्यांना वाटत होते तर ते चाललं.
हम्म.
जाती ध्रुवीकरण पण त्यांनी ज्या पद्धतीने केलं ते पण चाललं. परत लाडकी बहीण योजनेला त्यांनी अशा प्रकारे त्याचं ते पैसे वाटल्यामुळे त्यांना जो काही अपेक्षित रिझल्ट होता तो दिसला.
तो मिळाला.
त्यामुळे जो जे वांछेल तो ते लावा अशा प्रकारे त्यांनी ते जे काही हातखंडे प्रयोग केले. त्याच्यामुळे एकाच मुद्द्यावरती म्हणजे लाडकी बहीणमुळेच यश मिळालं का तर असं काही सांगता येत नाही, किंवा कटे बटेंगे तो कटेंगेमुळेच यश मिळालं का तर असं काही सांगता येत नाही.
नाही. हम्म.
पण हे जे काही सगळे फॅक्टर होते ते भाजपने इतक्या चलाखीने ते राबवले, त्या सगळ्याचं मिळून हे सामूहिक यश आहे. आता यश मिळालं हे ठीक आहे, आता नवीन सरकार त्यांचं आलं आणि आता ह्याचा बहुमताचं पण काही अडचण नाही आहे, त्याच्यामुळं मग इतर मित्रपक्षांवर अवलंबून राहण्याची वेळ नाही आहे.
नाही.
तेव्हा आता सरकारने ठरवलं तर जे काही महत्त्वाकांक्षी त्यांचे निर्णय आहेत ते घेऊ शकतात. तर आता हे शेतकऱ्यांपुढच्या आता त्यांनी जे शेतकऱ्यांची नाराजी याच्यामध्ये निवडणुकीमध्ये आपल्याला भोवेल म्हणून त्यांनी काही आश्वासनं दिली, ती आश्वासनं पूर्ण करणं हे सगळ्यात मोठं त्यांचं आव्हान आहे.
मोठं बरोबर.
आणि आता शेहेचाळीस हजार कोटी रुपये लाडक्या बहिणीला लागत होते, ज्यावेळेस दीड हजार रुपये देतात, आता यावेळेस दोन एकशे रुपये देण्याची त्यांनी घोषणा केली, आश्वासन दिले, त्यामुळे तो बोजा वाढणार आहे. आता त्याचबरोबर त्यांनी सांगितलं की आम्ही भावांतर योजना लागू करू. आता भावांतर योजना लागू करणार मग त्याचा एक मोठा आर्थिक बोजा पडणार आहे. बरोबर, सहा सोयाबीनला सहा हजार रुपये हमी भाव देण्याची घोषणा केली, याचा अर्थ काय, त्यांना वरचा बोनस द्यावा लागेल, जे काय आता MSP आहे त्याच्यावरती जो काय हजार रुपये त्यांना द्यायचे तर तो बोनस द्यावा लागेल आणि तो सर राज्य सरकारच्या तिजोरीतून द्यावा लागेल.
बरोबर आहे. हम्म. येस.
त्याचबरोबर त्यांनी सगळ्यात मोठी घोषणा केली की ती आम्ही सातबारा कोरा करू, कर्जमाफी करू आणि ती संपूर्ण कर्जमाफी करू, पण तो एक मोठा आर्थिक बोजा आहे.
बरोबर. संपूर्ण. हो.
त्यामुळे हे जे सगळे आणि बाकीच्या पण त्यांनी जे काही वेगवेगळ्या समाज घटकांसाठी घोषणा केलेल्या आहेत त्या सगळ्यांमध्ये आर्थिक बोजा मोठा आहे. त्यामुळे हे सगळं जर गणित आपण गोळाबेरीज केली तर राज्यावर खूप मोठा आर्थिक बोजा पडणारे स्पष्ट दिसतंय.
पण
आणि राज्याची आर्थिक परिस्थिती काही चांगली नाही आहे, तोळामासा आर्थिक प्रग स्थिती आहे आणि एकंदर जे काही निकष आहेत आर्थिक प्रगतीचे त्या प्रत्येक ह्याच्यामध्ये आपली घसरण सुरू आहे आणि इतर राज्य आपल्या पुढे चालले, गुजरात सकट इतर राज्य पुढे चालले. त्यामुळे ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मग पैशाचं सोंग कसं आणणार हा सगळ्यात मोठं आव्हान आहे.
हम्म, हम्म.
आणि म्हणजे शेती क्षेत्राचे प्रश्न सोडवण्यासाठी ज्या काही संरचनात्मक सुधारणा करण्याची आवश्यकता आहे त्याला हात घालणं तर हा खूप ही खूप मोठी लांबची गोष्ट आहे. पण आता जी काही आश्वासनं दिलेली आहेत ती तर कशी पूर्ण करणार हे सगळ्यात मोठं आव्हान आत्ता आहे. त्याच्यामुळं नवीन कृषी मंत्री येईल किंवा मुख्यमंत्री असतील त्यांना ह्या प्रश्नाला पहिल्यांदा तोंड द्यावं लागेल.
हम्म, हम्म.